हाय निशाताई, निशाताई इकडे बघा. ह्या आमच्या गटप्रमुख म्हणजे गटाची पाहणी करण्यासाठी नगरपालिकेतून सुचवलेल्या, कोण म्हणतात तुम्हाला?
सहयोगिनी.
सहयोगिनी. तर ह्या आज आलेल्या आहेत हिशोब करायला. बचत गट सुद्धा चालवावा लागतो आणि आम्ही महिला म्हटलं की कर्तृत्ववान नेतृत्व असतो. तर निशाताई आलेल्या आहेत हिशोब करायला आणि आमची खरंच दानादन होते, माझी तर होतीच आणि निशाताईची तर होतच असते. तर बघा कसा हिशोब चालला आमचा. ही झाली दिवसाची सुरुवात. तर मला हा विषय का मांडावंसं वाटला, याच्या मागे पण कारण आहे. बाकीच्यांना वाटतं अरे हा राणीताईला काय झालं, एवढं मोठं दुकान आहे, एवढं मोठं पार्लर चालवतात, एवढं मोठं साडीचं शॉप चालवतात. पण जेव्हा तुम्ही बिझनेसमध्ये उतरता आणि भांडवल नाही, हे गोष्टी नाही, त्या गोष्टी नाही म्हणून माघार घेतात, तर अशा गोष्टी न करता तुम्ही एक लढव्यासारखं, लढण्यासारखं, आपण जसं उतरले लढण्यासाठी, ही जर मनात प्रेरणा घेऊन जर तुम्ही केलं तर काहीच अशक्य नाही आहे. लोन ह्या गोष्टी तर आता आपल्यासाठी खूप मोठ्या असतात, तरी आपण असं मनात धरलं की बाबा मला ही किरकोळ आहे, मी प्रयत्न करेल, मी कायम प्रयत्नात राहणार आहे आणि करतच राहणार आहे, किंवा कर्ज आहे म्हणून एक मनाची मनस्थिती ढासळून न देण्यापेक्षा तुम्ही करत राहा, तर तुम्हाला यश नक्की मिळेल. आणि राणीताईचं एवढं मोठं शॉप वगैरे दिसतंय, पण राणीताईकडे पण खूप असं कर्ज आहे. बचत गटातून पण राणीताई कर्ज उचलत असते, शिवाय बँकेतूनही लोन घेत असते. आम्ही बंधनसुद्धा सोडली नाही, मी बंधन बँक सोडली नाही, बॅलिस्टर सोडली नाही, सॅटिंग फायनान्स सोडली नाही. सगळीकडून कर्ज घेऊन घेऊन असं छोटं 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 लोन करता करता आज थोडंसं का होईना दुकान माझं दिसतंय तुम्हाला व्यवस्थित. पण अशा छोट्या छोट्या गोष्टीतून शिकायचं असतं आणि घरीच कोणाच्या भांडवल तयार आहे असं मला तर वाटत नाही असतं म्हणून. तर एवढं बोलायचं होतं मला. बघूया आपण दिवसभर काय काय करते राणीताई. ही साडी पॅकिंग होत चाललेली आहे आपली धाराशिवला, म्हणजे तुळजापूरच्या इकडं. तुम्हाला साडी हवी असेल तर मागू शकता. तर हा बघा कलर, किती सुंदर कलर आहे. थोडासा पिंक, डार्क पिंक मध्ये किंवा जांभळामध्ये जाणारा कलर आहे. ह्या साडीचे कलर जे दिसत आहेत तुम्हाला फिरते कलर मध्ये आहेत. ही साडी अवेलेबल आहे आपल्याकडे. हा बघा थोडासा येल्लो आणि गोल्डन कलर, हा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हा जो दिसतोय थोडा ब्ल्यू आणि कॉपर काठ, कॉपर फुलर.
कॉपरची फ्लावर डिझाईन आले साडीला, खूपच छान दिसते आणि ही साडी सेल झाली आहे. तर हेवीमधली साडी पण बघूया आपण. जी साडी 1800 रुपयाला विक्री होते बाहेर शॉपमध्ये, आपण हिची विक्री फक्त 1600 रुपयाशी करणार आहोत. बघा किती सुंदर साडी आहे. फरक थोडाच असतो, त्याच्यामुळे जरा चार्जेस वाढतात किंवा पेमेंट वाढतंय. तर बघा साडी, त्याच प्रकारे ह्या साडीला पण डिझाईन आली, वर्क आले ब्लाऊज पीस आला, एकदम सुंदर साडी आहे. जी आपली सेल झाली साडी ती पण दाखवते तुम्हाला मी. हा बघा ऑर्गेन्झा, हा पण आपला सेल झालाय, प्युअर ऑर्गेन्झा आहे आणि एकदम कमी रेट. बाहेर घ्यायला गेले तुम्हाला 1500च्या खाली ही साडी मिळत नाही. आपल्याकडे फक्त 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 1000 रुपयाला अशी विक्री केलेली आहे साडीची. खूप सुंदर डिझाईन, फ्लावर डिझाईन सध्या ट्रेंड आहे. आणि हा बघा ब्लाऊज पीस. मार्केटिंग करता आलं पाहिजे, तुमच्यापर्यंत क्लायंट होऊन येऊ शकत नाही, कारण आपल्याकडे जादूची छडी नाहीये की प्रत्येकाच्या स्वप्नात जाऊन सांगेल माझ्याकडे चांगला माल आलाय किंवा माझ्याकडे चांगले साड्यांचं कलेक्शन असतं वगैरे. तर तुम्हाला थोडंसं ओरडून सांगता आलं पाहिजे, हे पण गरजेचं असतं. ही बघा पार्टीवेअर साडी आणि आता काठपदर साडी खरंच कोणी घेत नाहीये. खूप सुंदर साडी बघा, ब्ल्यू कलरची साडी, ही पण आमची सेल झाली आहे. खूप सुंदर आणि फ्रेश कलर. साडी घातल्यानंतर एकदम माणूस गोरपानच दिसतंय या साडीने. <laughs> गोरपान, गोर माणूस सुद्धा गोर दिसणार, सावळा माणूस सुद्धा फ्रेश दिसणार, एकदम सुंदर. तुम्ही म्हणता राणीताई कॅल्शी कुठून जुळवताय तुम्ही, हा काळपट जरा कलर दिसतोय आणि काळा माणूस कसं काय गोरं दिसल, असं काही नसतं. आपण स्वतःला सुंदर म्हटलं की पुढची व्यक्ती सुद्धा आपल्याला सुंदरच म्हणणार आहे. आणि जर मी म्हटले राणीताई अरे माझं हेरच असे तर हेरच तसे, तर मग पुढच्या माणसाला ऑप्शन सापडतं. याच्यामुळे स्वतःला कधीही चांगलं म्हणा, आपोआप चांगलं तुमच्यापर्यंत येतं. बाय.